दोन हजार तीन मध्ये यवतमाळच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत Chandrahar patil नावाच्या मुलाने संपूर्ण ताकदीनिशी मैदान गाठलं होतं. पण असं म्हणतात की तिथे झालेल्या पार्शलिटीमुळे महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेची गदा त्याच्या वाट्याला आली नाही. मात्र त्यानंतर जिद्द आणि चिकाटी उराशी बाळगून याच माणसाने दोन हजार सात साली महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा मान मिळवला. सांगलीच्या खानापूर तालुक्यातल्या भाळवणी या गावचा हा पठ्ठ्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा पैलवान ठरल्यानंतर संपूर्ण पंचक्रोशीतच नव्हे तर सांगली, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यात त्याच्या नावाची चर्चा होऊ लागली. आणि योगायोग काय, पुढच्या वर्षीची महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन त्याच्या मातीत म्हणजे सांगली येथे झालं. दोन हजार आठ साली सांगली येथे आयोजित केलेल्या महाराष्ट्र कुस्ती केसरी स्पर्धेत अनेक महाराष्ट्रातले मातब्बर पैलवान मैदानात उतरले होते. पैलवान रोहित पटेल, पैलवान अमोल बुचडे, पैलवान अस्लम काझी, पैलवान नितीन खुर्द यासारख्या तगड्या पैलवानांची उपस्थिती होती. दोन हजार सात साली चंद्रहार पाटलांनी जिंकलेली मानाची गदा आपल्याच मातीत म्हणजे सांगलीत हरली असती तर कदाचित चंद्रहार पाटलांचं नाव आज खासदारकीच्या नावात नसतं. मात्र या पठ्ठ्याने दोन हजार आठ साली सांगलीला आयोजित केलेल्या महाराष्ट्र हिंद केसरी स्पर्धेचा मान देखील मिळवला आणि सांगलीचा Chandrahar patil हा डबल महाराष्ट्र केसरी झाला. दोन हजार तीन मध्ये महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत हरलेला हा पठ्ठ्या दोन हजार चोवीसच्या भारताच्या लोकसभा निवडणुकीत सांगली लोकसभा मतदारसंघातून अनेकांचं आव्हान ठरलंय. अनेक पक्षांची ऑफर, अनेक संघटनांची ऑफर, अनेक नेत्यांची ऑफर असलेला चंद्रहार पाटलांचा शेवटी ठाकरे गटाच्या शिवसेनेत प्रवेश झाला. सांगली लोकसभा मतदारसंघाची सध्या परिस्थिती काय आहे? सुरुवातीला वंचितकडून ऑफर असलेल्या चंद्रहार पाटलांना अचानक शिवसेनेने म्हणजे उद्धव ठाकरे यांनी ऑफर केली. कोल्हापूरची शिवसेनेकडे असलेली जागा काँग्रेसकडे गेली आहे का? एक वेळ महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद भूषवलेल्या घराण्यातले वसंतदादा पाटलांचे नातू विशाल पाटील यांची संपूर्ण पंचक्रोशीत चर्चा सुरू असताना अचानकपणे चंद्रहार पाटलांना म्हणजेच महाविकास आघाडीतून शिवसेनेला जागा सोडण्यात आली. मग विशाल पाटलांची आता भूमिका काय असेल? सांगली हा पूर्वीपासून काँग्रेसचा आणि राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिलाय. तिथून हळूहळू आता भारतीय जनता पक्षाने आपलं वर्चस्व मिळवण्याचा प्रयत्न केलाय. तर भविष्यात पतंगराव कदम यांच्या कुटुंबातून पुढे येणारे विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांचा भारतीय जनता पक्षात प्रवेश होऊ शकतो का? अशा अनेक चर्चा आणि प्रश्न सांगली लोकसभा मतदारसंघात उभे राहिले. या साऱ्या प्रश्नांवर चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात InfoWari. सांगली लोकसभा मतदारसंघाअंतर्गत सहा विधानसभा आहेत. सांगली जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला फार पूर्वीपासूनच आहे.
याच बालेकिल्ल्याला पाडण्याचा खूप प्रयत्न भारतीय जनता पक्षाने केला, मात्र त्यांना अपेक्षित यश मिळालं नाही. सांगली लोकसभा मतदारसंघाच्या अंतर्गत येणाऱ्या मिरज विधानसभेत सध्या भारतीय जनता पक्षाचे सुरेश खाडे हे आमदार आहेत. तर सांगली विधानसभा मतदारसंघात सुधीर गाडगीळ हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. खानापूर विधानसभा मतदारसंघात अनिल बाबर हे शिवसेनेचे विद्यमान आमदार आहेत. पलूस विधानसभा मतदारसंघात विश्वजित कदम काँग्रेसचे आमदार आहेत. तर जत विधानसभा मतदारसंघात विक्रमसिंग सावंत हे देखील काँग्रेसचे आमदार आहेत. तर तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघात सुमन पाटील या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदार आहेत. सांगली जिल्ह्यातल्या स्थानिक विधानसभा मतदारसंघात देखील काँग्रेसचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचंच वर्चस्व आहे. सांगली लोकसभेचा आपण जर विचार केला तर त्या ठिकाणी सुद्धा काँग्रेसचं वर्चस्व आधीपासूनच होतं. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे प्रतीक पाटील हे तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे वीस मतदान घेऊन निवडून आले होते. तर दोन हजार चौदा मध्ये भारतीय जनता पक्षाचे संजय पाटील जे पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होते ते सहा लाख अकरा हजार पाचशे त्रेसष्ट मतांनी निवडले. त्यावेळेस काँग्रेसच्या प्रतीक पाटील यांना तीन लाख बहात्तर हजार दोनशे एकाहत्तर मतं होती. सुमारे तीन लाख मतांच्या फरकाने संजय पाटील यांचा विजय झाला होता. म्हणजे मोदी लाटेचा फटका सांगली जिल्ह्याच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला देखील बसला होता. यानंतर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत या संजय पाटील यांना पाच लाख आठ हजार नऊशे पंच्याण्णव मते मिळाली. तर वसंतदादा यांच्या कुटुंबातून पुढे आलेल्या विशाल पाटील यांना समाजवादी पक्षाकडून तीन लाख चव्वेचाळीस हजार सहाशे त्रेसष्ट मतं होती. तर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीकडून उभ्या असलेल्या गोपीचंद पडळकर यांना तीन लाख दोनशे चौतीस मते मिळाली होती. म्हणजेच भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये सांगलीच्या लोकसभा निवडणुकीत जवळपास साडेसहा लाख मतदान होतं. मात्र गोपीचंद पडळकर आणि विशाल पाटील यांच्यात ते विभाजन झाल्यामुळे संजय पाटील यांचा विजय सोपा झाला. गेल्या पाच वर्षांपासून लोकसभा निवडणुकीसाठी तयारी करत असलेल्या आणि वसंतदादा पाटील यांच्या घराण्यातून पुढे येत असलेल्या विशाल पाटील यांनी पाच वर्षांपासून तयारी सुरूच ठेवली आहे. पतंगराव कदम यांचे चिरंजीव आमदार विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली आपण लोकसभा लढणार आहोत असं त्यांनी वारंवार सांगितलं. ग्रामीण भागात तळागाळातील युवकांमध्ये विशाल पाटील यांच्या नावाची क्रेज आहे. त्यांनी कामं सुद्धा केली आहेत. मात्र या सांगली जिल्ह्यात Chandrahar patil यांच्या शिवसेना प्रवेशामुळे आता मात्र महाविकास आघाडीत काँग्रेसची सांगली जिल्ह्यात गोची झाली आहे. सांगलीची परंपरागत जागा ही काँग्रेसकडून शिवसेनेकडे म्हणजे उद्धव ठाकरे यांच्याकडे दिल्यामुळे पाच वर्षांपासून तयारी करत असलेले विशाल पाटील हे आता कुठल्या पक्षाकडून किंवा कुठल्या चिन्हावर निवडणूक लढवतात हा महत्त्वाचा मुद्दा आहे. Chandrahar patil यांनी महाराष्ट्र हिंदकेसरी दोन वेळा मिळवल्यानंतर जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांनी राजकीय कारकीर्द सुरू केली.
जयंत पाटील यांच्या जवळचे म्हणून त्यांना जिल्ह्यात ओळख आहे. चंद्रहार पाटील यांना वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी देखील वंचित बहुजन आघाडीकडून लोकसभेचं तिकीट देण्याचं जाहीर केलं होतं. मात्र त्यात चंद्रहार पाटील यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केल्यामुळे महाविकास आघाडीकडून ही जागा आता शिवसेनेला गेली. यातून कदाचित विशाल पाटील यांना मानणाऱ्या वर्गाचा मतदार हा चंद्रहार पाटील यांच्या विरोधात जाऊ शकतो. काँग्रेसचे कार्यकर्ते चंद्रहार पाटील यांच्या प्रचाराला उपस्थित राहतील की नाही हा देखील प्रश्नच आहे. कारण मुळात काँग्रेसची असलेली जागा शिवसेना उद्धव ठाकरे गटाला सोडल्यामुळे काँग्रेसच्या नाराज वर्गाला चंद्रहार पाटलांना सामोरं जावं लागेल. दुसरीकडे कोल्हापूरच्या जागा ही शिवसेनेची परंपरागत जागा आहे. मात्र कोल्हापूर जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. आजही भारतीय जनता पक्षाला तिथे आपले पाय रोवता आले नाहीयेत, म्हणून महाविकास आघाडीकडून ही जागा काँग्रेसला सोडण्यात आली. काँग्रेसच्या तिकिटावर शाहू महाराज निवडणूक लढवणार आहेत असा अंदाज आहे. चंद्रहार पाटील यांनी जरी सांगली जिल्ह्यात आपलं वर्चस्व निर्माण केलेलं असलं, लोकसभेची त्यांची तयारी जरी सुरू असली तरी खेडोपाड्यातल्या सामान्य कार्यकर्ते आणि जनतेमध्ये त्यांची इमेज किती आहे हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. विशाल पाटील यांनी सामान्य कार्यकर्त्यांमधली आपली पकड मजबूत ठेवलेली असल्यामुळे त्यांना ही निवडणूक कदाचित सोपी गेली असती. मात्र भारतीय जनता पक्षासमोर त्यांचा टिकाव लागला असता का हा देखील एक प्रश्नच आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतदादा यांच्या घराण्यातून विशाल पाटील हे पुढे येतात. या निवडणुकीत विशाल पाटील यांनी जर कुठल्याही पक्षाकडून किंवा अपक्ष निवडणुकीला सामोरे गेले नाही तर कदाचित येणाऱ्या पाच वर्षात विशाल पाटील यांचे म्हणजेच वसंतराव पाटील यांच्या घराण्यातले राजकारण संपुष्टात येऊ शकतं. म्हणून विशाल पाटील आता काय भूमिका घेतात हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. विशाल पाटील यांना भारतीय जनता पक्षाकडून ऑफर दिली जाऊ शकते, कारण विद्यमान खासदार संजय पाटील यांनी आपली हवी तशी पकड जिल्ह्यात निर्माण करता आली नाहीये. भारतीय जनता पक्षाने त्यांना यंदा उमेदवारी दिली तरी त्यांच्या निवडीची शक्यताही कमी आहे. यामुळे नवीन उमेदवार चाचपणी करताना विशाल पाटील यांचा विचार भारतीय जनता पक्षाकडून होऊ शकतो. काहीही असो, चंद्रहार पाटील यांच्या प्रवेशाने सांगली जिल्ह्यातील राजकीय गणितं अचानक बदलली आहेत. वंचित बहुजन आघाडीची मते जर चंद्रहार पाटील यांच्या वाटेला आली तर कदाचित भारतीय जनता पक्षाला सुद्धा ही निवडणूक कठीण जाऊ शकते. सुमारे पाचशे गाड्यांचा ताफा घेऊन उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलेले चंद्रहार पाटील आगामी निवडणुकीला कशा प्रकारे सामोरे जातात आणि चंद्रहार पाटलांच्या या भूमिकेनंतर भारतीय जनता पक्ष काय भूमिका घेतं हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.